नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे महसूल व वन विभागातर्फे तलाठी या महापदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध होत आहे. हळूहळू सर्व जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध होत आहे आणि सर्व जिल्ह्यांचा डाटा या चॅनलवर सर्वप्रथम प्रत्यक्ष तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तर ही जी जाहिरात आहे ही आहे नांदेड जिल्ह्यासाठी. नांदेड जिल्ह्यासाठी जी तलाठीची महाभरती आलेली आहे त्यासाठी ही जाहिरात आहे. बघा टोटल किती पदे आहे ते बघूया. सर्वप्रथम सर्वप्रथम बासष्ट पदे आहे नांदेड जिल्ह्यासाठी. कोणत्या कॅटेगरीसाठी किती पदे आहे हे बघणार आहोत. अनुसूचित जातीसाठी पाच पदे आहे, एस सीसाठी एस टीसाठी तीन पदे आहे, भटक्या जमाती क साठी एक पद, विशेष मागास प्रवर्गासाठी एक पद, इतर मागास वर्गासाठी सात पदे, एस सी बी सीसाठी मराठा समाजासाठी आठ पदे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ओपन प्रवर्गातील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी चार पदे रिक्त आहे, खुल्या प्रवर्गासाठी तेरा पदे, त्यानंतर पेसा अंतर्गत एकोणीस पदे रिक्त आहे. पेसा अंतर्गत फक्त एस टी समुदायातील म्हणजे अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा. पेसा अंतर्गत टोटल एकोणीस पदे रिक्त आहे. टोटल बासष्ट पदावर ही मेगाभरती होणार आहे. वरील पदासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत खालील विवरणपत्रात नमूद केल्याप्रमाणे त्या त्या प्रवर्गातील पात्र उमेदवाराकडून सदर जाहिरातीद्वारे दिनांक एक तीन दोन हजार एकोणीस रोजी रात्री दहा वाजतापासून बावीस तीन दोन हजार एकोणीसपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. या वेबसाईटवर महापरीक्षा डॉट जी ओ डॉट in या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करता येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी कृपया लवकरात लवकर अर्ज करावे. एक तारखेपासून अर्ज करण्यास सुरुवात होत आहे आणि ज्यांच्याकडे पात्रता नाही त्यांनी कृपया अर्ज करू नये अशी इथे टीप दिलेली आहे. समोरच्या सर्व माहितीसाठी सर्व जिल्ह्यांच्या सर्व जिल्ह्यांच्या माहितीसाठी कृपया आमचे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. या पदाची पात्रता आहे एनी डिग्री आणि तुमची एक्झाम असेल दोनशे मार्क्सला, शंभर प्रश्न असेल, पंचवीस मार्क्स मराठी, पंचवीस मार्क्स इंग्लिश, पंचवीस मार्क्स जी के, पंचवीस मार्क्स मॅथ रिजनिंग. फक्त शंभर प्रश्न, दोनशे मार्क्स आणि चार सब्जेक्ट. सर्व सब्जेक्टसाठी कोणते पुस्तक वापरावे याविषयी सर्व माहिती आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. आणि समोरच्या सर्व माहितीसाठी आमच्या चॅनल कृपया सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.